नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण खानदेशी स्पेशल दाल बाटी आणि त्यासोबत त्यांच्याचसारखी वांग्याची भाजी बनवणार आहोत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. खूप टेस्टी आणि एकदम चमचमीत अशी डाळ बाटी आणि त्यासोबत वांग्याची भाजी, तीही त्यांच्याच पद्धतीने. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथं मी बाटीचं पीठ घेतलेलं आहे बघा. तर हे गहू आणि मका एकदम भरड भरड दळून आणलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा धने मोठे कुटून टाकूया. ते असे भरड भरडच टाकायचे आहे, फक्त त्याला असं क्रश करून टाकायचं आहे बघा. त्यानंतर आपण ओवासुद्धा थो हातावरती क्रश करून टाकूया एक चमचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरंसुद्धा घालायचं आहे बघा. ओवा, जिरा आणि धने याच्यामुळे आपल्या बाटीला एकदम मस्त अशी टेस्ट येते. यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर रंग छान यावा यासाठी चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. हळदीनं बाटीला रंग मस्त येतो. यानंतर आपल्याला अर्धा वाटी खाण्याचं तेल ते एकदम कडकडीत तापून त्याचं मोहन घालायचं आहे. यामुळे आपल्या बाटीले बाटी आहे ना ते एकदम खुसखुशीत बनते, कडक बनत नाही. आता हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडंसं पाणी घालून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे बघा आपल्याला बाटी बनवण्यासाठी. त्यासाठी अगोदर ते जे तेलाचं मोहन आहे ते एकदम कडकडीत तापून याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थितपणे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घालून याचा आपण घट्टसर असा गोळा बनवून घेऊया. खूप खुसखुशीत अशी आपली बाटी रेडी होते बघा. आणि हे स्पेशल असं मका आणि गहू याचं बनवलेलं पीठ आहे. आमच्या इथं एक जळगावच्या मावशी राहतात, त्यांना शिकवलेली रेसिपी आहे ही मला आणि खरंच खूप मस्त झाली होती. आता थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि याचा गोळा बनवून घेऊ. तर चला आपला गोळा बनवून रेडी आहे. आता याला आपण थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर याचे छोटे छोटे तीन चार गोळे बनवून घ्यायचे आहेत बघा. हे पीठ लाटता येत नाही कारण ते एकदम जाडसर दळलेलं असतं. याची चपाती बनवून ते लेयर्ससाठी कट नाही करता येत, त्यासाठी असेच आपण गोळे बनवूया. हे एकदम भरड धान्य दळून आणल्यामुळे एकदम असं खुसखुशीत असं जाळीदार अशी आपली बाटी रेडी होते, कडक होत नाही जरी नाही घड्या पडल्या तरी. त्यासाठी आता पहा इथं तीन गोळे झालेले आहेत साधारण त्याचे.
पहा, असे मध्यम आकाराचे तीन गोळे रेडी केलेले आहेत. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे स्टीम करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथं चाळणीला थोडंसं ऑइल लावलेलं आहे चिटकू नये म्हणून. वरतून हे गोळे ठेवून आपण एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून उकळी काढायची आहे आणि त्यावरती ठेवून मस्त स्टीम करून घ्यायचं आहे वरती झाकण ठेवून. याला दहा ते पंधरा मिनिट स्टीम करून घ्यायचं आहे. बघा, वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत मस्त ते पीठ शिजलं जातं. पहा, आपले हे पिठाचे गोळे मस्त स्टीम झालेले आहेत. आता आपण चाकूच्या साहाय्याने चेक करूया आतमध्ये शिजलेले आहे की नाही. बघा, अजिबात पीठ चिटकत नाही, याचा अर्थ ते आतपर्यंत वाफललेलं आहे. आता हे काढून घेऊया आणि थंड करायचं आहे. आता थंड झाले की याचे कट्स पाडून घेऊया हवे तसे. मी तर थोडेसे पातळच ठेवत आहे, मला एकदम खुसखुशीत अशी बाटी आवडते. तर पहा, मस्त एकदम टोस्ट जसे असतात ना चहासोबत खायचे, तशीच एकदम जाळीदार अशी आतमध्ये बाटी झालेली आहे बघा. यामुळं काय होतं तर ती कडक न होता एकदम आतमध्ये खुसखुशीत बनते. तर चला, आपण सगळेच याचे कट्स पाडून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला गरम तेल करून त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे दोन्ही साईडनं. आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे पीसेस टाकून मस्त दोन्ही साईडनं ब्राऊन रंगावरती त्याला फ्राय करून घेऊया. पहा, मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे एका साईडनं. आता दुसऱ्या साईडनंही पलटून त्याला आपण तळून घेऊया. गव्हाचं पीठ आणि गरा याची बाटी बनवतात, पण गहू आणि मका हे जाडसर दळून जर त्याची तुम्ही बनवली तर एकदा नक्की तुम्ही ती ट्राय करून पहा, एक नंबर अशी होते बघा. गव्हाच्या बारीक पिठापेक्षा अशी जाडसर अशी एकदम जाळीदार आणि खुसखुशीत. पहा, आपलं तळून झालं, आता ते काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीचे पीससुद्धा तळून घ्यायचे आहेत. लालसर रंग झाला की काढून घ्यायचे. मस्त पावसाचं वातावरण, त्यात अशी गरमागरम खुसखुशीत अशी बाटी, वाफळलेलं वरण आणि त्यासोबत वांग्याची भाजी, एक नंबर असा कॉम्बिनेशन आहे बघा.
तर चला आपण हे सुद्धा काढून घेऊया प्लेटमध्ये. तर आपल्या बाटी बाट्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण वांग्याची भाजी बनवूया. खानदेशमध्ये जशी बनवतात सेम तशीच. यासाठी असे वांग्याचे छोटे छोटे कट्स करून घ्यायचे आहेत बघा. आणि ही भाजी आपल्याला कुकरमध्ये बनवायची आहे, जेणेकरून दोन शिट्ट्यामध्ये एकदम सॉफ्ट अशी होते आणि त्याला आपल्याला नंतर स्मॅश करायचं आहे. खानदेशमध्ये जशी बनवतात सेम तशीच. आता कुकरमध्ये तेल घालूयात, त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणीसुद्धा टाकायची आहे बघा. मोहरी आणि जिरे, जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट घालायचं आहे. बघा आलं लसूण पेस्ट घातलेला आहे मी इथं. यानंतर कढीपत्तासुद्धा. आता हे व्यवस्थितपणे फोडणी मिक्स करायची आहे आणि यानंतर याच्यामध्ये आपल्याला वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. आता या वांग्याच्या फोडी मस्त आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहे बघा. लगेच पाणी घालायचं नाही, म्हणजे त्या वांग्याला एक नंबर अशी टेस्ट येते. तर याच्यामध्ये वरतून एक चमचा मीठ, एक चमचा लाल चटणी आणि थोडीशी हळद घालूया. काही जण यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा घालतात, तर आपण इथं लाल चटणीच यूज करत आहोत बघा. एक चमचा लाल चटणी घातलेली आहे आणि चिमूटभर हळद. हळदीमुळं रंगही छान येईल. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. वरतून कोथिंबीरसुद्धा घालूया. मिक्स करून याचं झाकण लावून ठेवायचं आहे बघा. हवं तेवढं पाणी टाकून त्यामध्ये. ही जरा दाटसरच असते भाजी, त्यामुळे याच्यामध्ये एक ते दीड कप पाणी घाला, जास्त घालू नका. तर इथं मी दीड कप पाणी घातलेलं आहे गरम करून. हे मिक्स करून आता आपल्याला झाकण ठेवून याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जे वांग आहे एकदम सॉफ्ट असं शिजून शिजतं आणि ते आपल्याला स्मॅश करता येतं. तर आता तीन शिट्ट्या काढून घेऊया आपण लो फ्लेमवरती. पहा आपलं वांग्याची भाजी रेडी झालेली आहे बघा. आता हे कुकरला केल्यामुळं एकदम सॉफ्ट होतं आणि आपण स्मॅश करून घेऊया. जसं खानदेशमध्ये बनवतात ना सेम तशीच स्टाईल मी यूज केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे एकदम स्मॅश करून वांग्याची भाजी केली जाते.
आणि वांगं प्रॉपर शिजल्यामुळं पटकन स्मॅश हो म्हणजे होते. तर पहा, आपली वांग्याची भाजी इथं रेडी झालेली आहे, एकदम दाटसर अशी. आणि फोडणी वगैरे दिल्यामुळे त्याची चवही भन्नाट लागते. आता आपण वरणसुद्धा बनवून घेऊया. जिरे, मोहरी, आलं लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर, थोडीशी हळद घालूया, मीठ. आणि या फोडणीमध्ये आपण शिजवलेलं वरण म्हणजे डाळ घालून मस्त असं वरण बनवून घेऊया. फिक्कं वरण बोलतात याला. याच्यामध्ये चटणी किंवा मिरची अजिबात घालायची नाही, कारण बाटीसोबत फिक्क्या वरणाचंच कॉम्बिनेशन एक नंबर असं लागतं. दाटसर असं आपलं वरण रेडी झालेले आहे बघा. तुम्हाला जर पातळ हवं असेल तर आपण त्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करू शकतो. मला असं घट्ट दाटसर असंच वरण आवडतं म्हणून मी ते दाटसरच ठेवलेलं आहे. तर चला, आपलं वरणसुद्धा रेडी झालेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये मस्त सजवूया. तर पहा, खुसखुशीत अशी आपली बाटी, त्यासोबत वरण आणि वांग्याची भाजी. मस्त वरतून एकदम क्रंची आणि आतमध्ये सॉफ्ट. आता ह्याचा मस्त चुरा बनवूया. जशी डाळबाटी खाल्ली जाते सेम तशीच प्रोसेस. असा चुरा बनवायचा, वरतून मस्त दाटसर अशी डाळ त्यामध्ये ॲड करायची आणि वांग्याची भाजी मिक्स करून एक नंबर असा ताव मारून द्यायचा. आणि पावसाळ्यामध्ये असा गरमागरम बेत झालाच पाहिजे. शेवटी लाईक नक्की करा.